नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून अनेक बांधकाम कामगार या योजनेअंतर्गत जो भांडे आणि त्याचा संच आहे याचा लाभ घेत आहेत. मात्र अद्याप देखील बरेच जे लाभार्थी आहेत ते प्रतीक्षेत होते आणि अशा ज्या प्रतीक्षा यादीत असणारे जे लाभार्थी होते यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, कारण भांड्यांची जी appointment booking आहे ती सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर आपण आपली अपॉइंटमेंट बुक करून घ्यावा. याच्यासाठी कागदपत्र काय लागणार की जे तुम्ही बांधकाम कामगार कार्ड आहे त्या कार्डवरील MH जो तुमचा नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची स्लॉट बुकिंग करू शकतात. आणि स्लॉट बुकिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला एक तारीख देण्यात येईल आणि ज्या तारखेला तुमची स्लॉट बुकिंगची असेल त्या तारखेला सोबत तुम्ही स्वयं घोषणापत्र, बँक पासबुक, त्याच्यानंतर जे कार्ड आहे त्याचं झेरॉक्स, आधार कार्डचा झेरॉक्स आणि बँक पासबुकचे असे 5 डॉक्युमेंट सोबत घेऊन जाणार, जेणेकरून तुमची फिरफिर होणार नाही आणि तुमचं एकाच वेळेत काम होईल. स्लॉट बुकिंग मध्ये थंब मॅपिंग झाल्यानंतर लगेचच साधारण तुम्हाला एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये ही भांडे वाटप होत असते. तर हेच होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.